राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमोद घोसाळकर यांचे गंभीर आरोप. रायगडमध्ये पैशाचा आमिष दाखवून शिवसैनिकांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमोद घोसाळकर यांनी केला. माणगावमध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष, नगरसेवक यांना सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादी घेण्यासाठी पंचवीस लाखांचं आमिष दाखवलं. इतकंच नाही तर राजीव साबळे या शिक्षण संस्थेच्या संस्थेला सी एस आर निधीतून दहा कोटींचा आमिष दाखवून त्यांच्यावर दबाव टाकल्याचा आरोप देखील प्रमोद घोसाळकर यांनी केला.
ज्या सुनील तटकरे यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी अहोरात्र मेहनत घेतली, ते सुनील तटकरे शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून या ठिकाणी शिवसेना फोडाफोडीचं राजकारण करत आहेत. याचंच उदाहरण म्हणजे माणगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, नगरसेवक यांना प्रत्येकी पंचवीस लाख रुपये देऊन या ठिकाणी आमिष दाखवून त्यांना ऑफर दिली जात आहे. हे अत्यंत फार चुकीचं आहे. त्याचबरोबर सी एस आर फंडाचा राजकारणासाठी गैरवापर करून या ठिकाणी आमचे प्रवक्ते राजू साबळे यांच्या शाळे यांच्या शाळेला दहा कोटी रुपयाचा निधी देण्याचा आमिष दाखवून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून त्या ठिकाणी पक्षप्रवेश करू इच्छित आहेत. आमची एक विनंती आहे की सुनील तटकरे हे महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत, युतीतले नेते आहेत आणि त्या नेत्यांनी जर अशा प्रकारे युतीचा धर्म नाही पाळला तर खऱ्या अर्थाने आम्ही त्याची तक्रार आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री यांच्याकडे केलेले आहेत. मला कल्पना आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अत्यंत पारदर्शक आहेत आणि अत्यंत संवेदनशील आहेत. ते नक्कीच या पत्रात दखल घेतील आणि योग्य ती संमती असा मला आत्मविश्वास आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.